बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सूर्याची निर्मिती कधी झाली होती? How was the sun form? आपल्या सूर्यमंडळावर बेहदच्या ज्ञानानुसार चर्चा. सुमारे 4.6 अब्ज वर्षापूर्वी सूर्याचा उगम झाला होता असे विज्ञानाचे म्हणणे आहे. बहुतेक शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की सूर्य आणि सौरमंडळाचे उर्वरित ग्रह हे सौर नेबुला नावाच्या खूप मोठ्या फिरणाऱ्या वायू आणि धूळढगामधून जन्माला आले होते. गुरुत्वाकर्षण शक्तीच्या बळामुळे नेबुलामध्ये एक जोरदार भूकंप झाला आणि तो अधिक वेगाने फिरायला लागला, ज्यामुळे त्याचे आकार डिस्कसारखे सपाट झाले आणि मग मध्यभागी बरीच ताणलेली होती, ज्यामुळे नंतर सूर्याचा जन्म झाला असे हे विज्ञानाचे म्हणणे आहे. पण आपल्या बेहदच्या ज्ञानानुसार, आपल्या शास्त्रांनुसार आपल्या सूर्याची निर्मिती ही सूर्यनारायण देवतांनी केलेली आहे, हे तर सर्वांना परिचित आहेच. पण जी सूर्यनारायण देवतांची निर्मिती झाली ती देखील कोणत्या तत्वापासून झाली, कधी झाली हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण आपल्या ब्रह्मांडाची रचना कशी झाली हे पाहिले. त्यात आपण हेही जाणून घेतले की जेव्हा ब्रह्माजींची रचना परमपुरुषापासून देवता आणि देवतांपासून पुढे मनुष्य बनू लागली तेव्हा त्यांच्या आत्म्याचा प्रकाश हा कमी होऊ लागला आणि सर्वत्र अंधार पसरला आणि अंधार नष्ट करण्यासाठी सूर्याची रचना केली गेली होती. ब्रह्माजींनी सूर्यनारायण देवतांकडून सूर्याची रचना करून घेतली. तर या व्हिडिओमध्ये आपण सूर्याची निर्मिती कशी झाली होती, कोणत्या तत्वापासून झालेली होती आणि जेव्हा रचना केली गेली होती तेव्हा वायुमंडळामध्ये कशा प्रकारचे तत्व होते हे खूप सविस्तरपणे समजावून घेणार आहोत. बापूजींनी आपल्याला हे अनमोल ज्ञान प्रदान केलेले आहे, ते आपण आपल्या बुद्धीमध्ये उतरवून आपली बुद्धी बेहदची बुद्धी बनवूया. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. सूर्य हा प्रकाश देत आहे, त्यामध्ये आता अग्नी आहे, पण अग्नीचा आधार काय आहे तर परम अग्नी. म्हणून सूर्य हा परम अग्नीच्या एका सेलच्या आधाराने चालत आहे. सूर्याला कोण चालवत आहे तर परम अग्नीचा एक सेल, एक पेशी किंवा एक कोशिका, म्हणजेच परम अग्नीचे एक मूलभूत युनिट जे मध्यवर्ती भागामध्ये असते. आणि या परम अग्नीच्या एका सेलपासून अरबो खरबो वर्षांपर्यंत सूर्य चालू शकतो. आपला सूर्य बनून देखील अरबो वर्षे झालेली आहेत. ब्रह्माजींच्या पहिल्या परार्धामध्ये म्हणजे 50 वर्षांमधील सुरुवातीच्या 10 वर्षांनंतर देवतांचे जेव्हा पतन होऊन ते मनुष्य बनू लागले तेव्हा पृथ्वी बनवली गेली होती ना, आणि त्याच्यानंतर पृथ्वीला प्रकाश देण्यासाठी सूर्य बनवला गेला होता. तर आतापासून ब्रह्माजींच्या 40 वर्षांपूर्वी सूर्याची निर्मिती झाली होती. ब्रह्माजींचे एक वर्ष म्हणजे 31 खरब 10 अरब 40 करोड वर्ष असतात.
म्हणजेच ब्रह्माजींची 40 वर्षे म्हणजे 31 खरब 10 अरब 40 करोड वर्षे गुणिले 40 अर्थात 1244 खरब 16 अरब वर्षे होतात. या सर्वांचा अर्थ असा की सूर्याची निर्मिती ही पहिल्या परार्धामधील 1244 खरब 16 अरब वर्षे आणि दुसऱ्या परार्धामधील 198 करोड वर्षे मिळून जेवढी वर्षे होतात म्हणजे 1244 खरब 17 अरब 98 करोड वर्षांपूर्वी झाली होती. आणि आपल्या सोलर सिस्टीममधील नाही तर प्रत्येक सोलर सिस्टीममधील सूर्य हा परम अग्नीच्या एका सेलपासून बनवला गेला होता. आत्म्यामध्ये जो परमप्रकाश होता तो खूप रचना केल्यामुळे कमी होत गेला. परमपुरुष देखील देवता बनून गेले आणि देवता पुढे मनुष्य बनून गेले. तेव्हा या सूर्याची रचना झाली होती. सूर्यनारायण देवतांमध्ये परम अग्नी होता. या परम अग्नीचा एक सेल म्हणजे एक युनिट वापरून सूर्याचे सृजन केले. या परम अग्नीच्या एका सेलपासून अजूनही सूर्य चालत आहे. आणि जेव्हा परम अग्नीच्या सेलमधील शक्ती संपेल मग सूर्याची एनर्जी देखील संपून जाईल. जेव्हा सूर्य बनवला गेला होता तेव्हा बाकीचे ग्रह उपग्रह नव्हते. सूर्यनारायण देवता हे धरतीला चारही दिशांना फिरून प्रकाश द्यायचे. आणि आता जशी गरमी आहे तशी गरमी आधी नसायची. सूर्यदेवता सूर्याच्या आत राहायचे आणि हा जो परमतत्वांचा सूर्य होता तो हळूहळू तत्वांमध्ये येत गेला. विज्ञानानुसार सांगायचे तर हायड्रोजनच्या विस्फोटापासून हेलियम बनतो ना, मग ते अग्नितत्व असते. तर परम अग्नीपासून हे अग्नितत्व बनते. येथे आपण तुलनासुद्धा करू शकतो. हायड्रोजन हे वायुतत्वाप्रमाणे आणि हिलियम हे अग्नितत्वाप्रमाणे आहे. आता परम अग्नी कसा बनतो हे समजून घेऊया. परम अग्नी हा परम वायूपासून बनतो, परम वायू हा परम आकाशापासून बनतो आणि परम आकाश हा परम महतत्वापासून बनतो आणि परम महतत्व हे परम प्रकाशापासून बनते. तर येथे समजून घ्या, या परमप्रकाशापासून परमतत्वांमध्ये आणि परमतत्वांपासून जड अशा पंचतत्वामध्ये आपण आलेलो आहोत. ही एका सूर्याची गोष्ट झाली. असे अनंत ब्रह्मांडामध्ये अनंत सूर्य आहेत, खूप असीमित ब्रह्मांड देखील आहेत. बापूजींनी आपल्याला कला काय असते हे देखील समजावून सांगितलेले आहे. तर कला म्हणजे आत्म्याची शक्ती, आत्म्याची पॉवर. बापूजींनी आपल्याला समजावून सांगितले आहे की जे ब्रह्मांड असते तेथे 1 ते 4 कला असते, जे महाब्रह्मांड असते तेथे 8 ते 12 कला असते आणि जेथे युनिवर्स असते तेथे 16 ते 20 कला असते. तर अशा विविध कलांमध्ये कशा प्रकारचे वायुमंडळ असते हे आपण समजावून घेऊया.
जसे 10 कलेच्या परमप्रकाशाच्या वायुमंडळामध्ये 10% परमप्रकाश असतो आणि 20% परम महतत्व असते आणि 40% परम आकाशतत्व असते आणि 15% परमवायू आणि 15% परम अग्नी असतो. तर असे 10 कलेच्या परमप्रकाशाच्या वायुमंडळाचे ॲनालिसिस असते. ओव्हरऑल बघायचे झाले तर वायुमंडळामध्ये जेवढ्या पण कलेचा परमप्रकाश असतो त्याच्या दुप्पट परममहतत्व असते आणि परममहतत्वाच्या दुप्पट परम आकाश असते आणि परम आकाशामधून परमवायू बनतो आणि परमवायू हा परम अग्नीमध्ये रूपांतरित होत असतो आणि पुढे स्थूलमध्ये आल्यानंतर वायूपासून जल आणि पृथ्वीतत्व बनते. सूर्यामधील परमतत्व जेव्हा संपेल तेव्हा सूर्य चालणार नाही. तत्वांमधील एनर्जी लॉस आपण पाहिला. अशाच प्रकारे मनुष्य आत्म्यामध्ये देखील विविध तत्वांचे कॉम्बिनेशन असते. कोणी परम आकाश, कोणी परम अग्नी, परम वायू, कोणी फक्त आकाश, वायू, अग्नी तत्वांचे आत्मे देखील असतात आणि जे कमी दर्जाचे आत्मे असतात ते हे ज्ञान समजू शकत नाही. त्यामुळे नास्तिकवाद वाढत आहे. असे आत्मे पृथ्वीपासून काही किलोमीटरवर देखील जाऊ शकत नाही. त्यामुळे आपण श्रेष्ठ आत्म्यांना ही कळकळीची विनंती आहे, बेहदचे ज्ञान हे अंतिम ज्ञान आहे. याच्या पलीकडे कोणतेही ज्ञान नाही आहे. हे ज्ञान आत्मसात करा, समजून घ्या आणि आपल्या आत्म्याचे कल्याण करा. या संपूर्ण व्हिडिओचा सार सांगायचा झाला तर आपल्या सूर्याची निर्मिती ही परमतत्वापासून झालेली आहे, म्हणजेच परम अग्नीपासून अग्नीची निर्मिती झालेली आहे आणि सूर्याची निर्मिती ही पृथ्वीला प्रकाश देण्यासाठी केली होती. आणि आता आपल्याला ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी बापूजींनी आपल्याला खूप सारे behadche gyan दिलेले आहे. त्यामुळे आपण या चॅनलमध्ये बापूजींनी दिलेले behadche gyan समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. अशाच ज्ञानवर्धक व्हिडिओसाठी चॅनलशी जोडलेले राहा. या व्हिडिओमधून तुम्हाला काही नवीन माहिती मिळाली असेल जी तुम्हाला आतापर्यंत कधीही कोठेही मिळाली नसेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेहदची परमहाशांती.
हद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।